amravati शहरातील दिव्य सदन सोशल सेंटरच्या बाल पंचायतने घेतलेल्या अभ्यास दौऱ्याबाबत आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक सोबत संवाद साधत या बालमंत्र्यांनी महत्त्वाचे मुद्दे उपस्थित केले आहेत. चला तर पाहूया या स्पेशल वृत्तांतात.
अमरावतीतील दिव्य सदन सोशल सेंटर गेल्या अठ्ठेचाळीस वर्षापासून सामाजिक कार्य करत असून शहरातील तसेच ग्रामीण भागातील दुर्लक्षित घटकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी कार्यरत आहे. या अंतर्गत बाल पंचायतने शहरातील विविध भागांचा अभ्यास दौरा केला. या दौऱ्यात त्यांनी जिल्हाधिकारी सौरभ कटियार आणि पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांची भेट घेतली.
तुम्ही खाल्ला आहे.
हे बालसंसद हे आमच्यासाठी खूप आमच्या भविष्यात खूप महत्त्वाचे ठरणार आहे, कारण यात पर्यावरणाला आपण पर्याव पर्यावरणाशी मैत्री करणार आहोत, आपण स्वच्छता राबवणार आहोत. आणि आम्ही आमच्या गावात म्हणजे बस नव्हती तर आम्ही ग्रामपंचायतमध्ये अर्ज दिला आणि बस चालू करण्याचा प्रयत्न केला. नेरपिंगळाईचा रोड म्हणजे शिक्षण आमचं नेरपिंगळाईत होते जास्तीत जास्त, तर तो रोड छान नव्हता, आम्ही त्याच्यासाठी सुद्धा अर्ज दिला आणि खूप साऱ्या मोहिमा राबवल्या रोड.
गावात मोहीम केली आहे स्वच्छताची, वृक्ष लागवडीची?
हो.
कारण की तुमचं गाव खूप मोठं आहे ना. आणि
नेरपिंगळाई नाही, धानोरा.
धानोरा आहे.
जिल्हाधिकारी कटियार यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत अभ्यासाचे महत्त्व पटवून दिले आणि यशस्वी होण्यासाठी मार्गदर्शन केले. यावेळी दिव्य सदन सोशल सेंटरच्या संचालिका रोजलिन सिस्टर, प्रकल्प समन्वयक अक्षय आठवले, अमित धंदर आणि अनेक कर्मचारी उपस्थित होते.
नमस्कार, मी तनिष्का प्रदीप भोयर, दिव्य सदन सोशल सेंटर येथील केंद्रीय प्रधानमंत्री. मी सालोरा येथून आलेली आहे. वीस गावांमधील बालसंसद तयार केली आहे. त्या वीस गावांमधील प्रत्येक गावातील बालसंसद आहे. तेथे प्रत्येक बालसंसदेमध्ये दहा मंत्री आहे. ते दहा मंत्री आपापली जबाबदारी पार पाडतात. प्रत्येक आठवड्यामध्ये साप्ताहिक मीटिंग होते. त्यामध्ये आम्ही गावातील समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतो व तसेच निवडणुका कशा असतात याचा अनुभव आम्हाला मिळालेला आहे व तसेच महापुरुषांच्या जयंत्या, पुण्यतिथ्या व राष्ट्रीय सण आम्ही साजरे करतो. त्यामुळे विद्यार्थ्यांना राष्ट्रीय भावनेची राष्ट्रीय भाव राष्ट्रीय भावना प्राप्त झालेली आहे व तसेच पर्यावरणासंबंधित आम्ही पक्ष्यांना, झाडांना आणि प्राण्यांना आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवतो. त्यामध्ये आम्ही पक्ष्यांसाठी पिण्याचे पाणी या ह्याच्यातील स साहित्य बनवलेले आहे.
आम्ही दिव्य सदन सोशल सेंटर वडाली संस्थेमार्फत ही जी मुलं आहेत, ती बाल संसद जी मुलं आहेत, जे पदाधिकारी आहेत, ज्यांना दिव्य सदन सोशल सेंटर गेल्या चार वर्षापासून चार तालुक्यामध्ये वीस गावा वीस गावामध्ये सतत कार्यरत आहेत. आम प्रत्येक गावामध्ये सी डी सी चालू आहे, त्याला चाइल्ड डेव्हलपमेंट सेंटर्स म्हणत आहोत आम्ही आणि त्याला मराठीमध्ये बालसंस्कार केंद्र चालू आहेत. ही जी मुलं आहेत, ही मुलं शाळेमध्ये जातात, जिल्हा परिषद शाळामध्ये किंवा बाहेरच्या दुसऱ्या शाळेमध्ये जातात. पण आम आम्हाला असं आम्ही जेव्हा गावात गेलो तेव्हा आम्हाला असं आढळलं की ही जी मुलं आहेत ही अभ्यास घरी अभ्यास करत नव्हती, म्हणून आम्ही त्यांच्या त्यांच्यासाठी एक अभ्यासक्रम सुरू केलेला आहे आणि त्याचबरोबर बाल संसद, मुलांची बाल संसद सुरू केलेली आहे. प्रत्येक गावामध्ये लोकशाही पद्धतीनं निवडणूक झालेली आहे आणि प्रत्येक गावामध्ये त्यांनी मंत्रिमंडळ स्थापित केलेलं आहे. हे मंत्रिमंडळ पूर्ण गावा गावासाठी, त्यांच्या वर्गासाठी आणि त्यांच्या स्वतःच्या विकासासाठी कार्यरत आहे. तर मग त्याचाच भाग म्हणून एक आम्ही अभ्यास दौरा, मुलांचा अभ्यास दौरा घेतलेला आहे, जेणेकरून ह्या बाल संसदचे जे मंत्रिमंडळ इथं उपस्थित आहे, आज त्यांची भेट आमच्या माननीय कलेक्टर साहेबांशी साहेबांसोबत झालेली आहे. आणि माननीय कलेक्टर साहेबांनी आम्हाला खूप अतिशय चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे की मुलांना त्यांनी मुलांशी त्यांनी संवाद साधला, त्यांनी मुलांना विचारलं की तुम्हाला मोठे होऊन कोण व्हायचं आहे आणि त्यांनी आपण कसं मेहनत करून पुढे आलेलो आहोत, आप त्यांची स्वतःची एक्झाम्पल देऊन, उदाहरण देऊन त्यांनी मुलांना कन्व्हिन्स केलेलं आहे की कुठे मुलांना की मोठे होऊन जर आपल्याला कोणीही बनायचं असेल, कोणाला कलेक्टर बनायचं असेल, कोणाला I S officer बनायचं असेल, I P S officer बनायचं असेल, तर सर्वांना फार फार मेहनत करावी लागणार आहे. हे कलेक्टर साहेबांनी स्वतः येऊन इथं मुलांशी संवाद साधला, त्यांना अप्रिशिएट केलं की कारण प्रत्येक मुलांनी, पुष्कळशा मुलांनी त्यांना प्रश्न केले की तुम्ही कसे या पदावर आलेले आहेत, तुमचं तुम्ही लहानपणीच हा विचार केला होता काय? तर कलेक्टर साहेब त्यांचं कॉन्फिडन्स पाहून खूप खुश झाले आणि त्यांना शाबासकी पण दिली आणि त्यांना शुभेच्छा दिल्या.
दिव्य सदन सोशल सेंटरचे कार्य कौतुकास्पद आहे. शहरातील आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांकरिता त्यांचे योगदान सुद्धा मोठे आहे. असेच महत्त्वाचे सामाजिक विषय आणि घडामोडी तुम्हाला पाहायला मिळतील सिटी न्यूजवर. आम्ही पुन्हा भेटूया या नव्या बातमीसह.